स्त्रीरोग तज्ज्ञ नसल्याने पेठ येथील गरोदर माता व बाळाचा मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच कळवण येथील उपजिल्हा रुग्णालयातही स्त्रीरोग तज्ज्ञांचे पद रिक्त असल्याचे निदर्शनास येत आहे. जोखमीची माता म्हणून जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेल्या मातेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाल्याने पुन्हा एकदा गरोदर माताची ग्रामीण भागात होणारी उपेक्षा समोर आली. विशेष म्हणजे केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांच्या तालुक्यातील उपजिल्हा रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ पद रिक्त असल्याने गरोदर मातांची हेळसांड होत आहे. तेव्हा ग्रामीण भागातील मातांना मुबलक आरोग्य सेवा कधी मिळणार असा सवाल उपस्थित केला जात आहे. कळवण तालुक्यातील गोळाखाल येथील छकुली चेतन महाले ही माता प्रसूतीसाठी शनिवार दिनांक 6 एप्रिल 2024 रोजी सकाळी 11 वाजेच्या दरम्यान कळवण उपजिल्हा रुग्णालयात दाखल झाली. तेथील वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्या मातेने यापूर्वी केलेल्या सोनोग्राफीच्या अहवालाची तपासणी केली. त्या अहवालात गर्भामध्ये असलेल्या बाळाचे हृदय हे विरुद्ध बाजूने असून त्याच्या हृदयाला छिद्र असल्याचे निदर्शनास आले. सदर बाळाला लागणाऱ्या आवश्यक त्या सुविधा कळवण उपजिल्हा रुग्णालयात उपलब्ध नसल्याने त्या मातेला जिल्हा रुग्णालयात पाठवण्याचा निर्णय घेण्यात आला. उपजिल्हा रुग्णालयातील 102 रुग्णवाहिकेने सदर मातेला जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. परंतु वणीजवळच या मातेची रुग्णवाहिकेतच प्रसूती झाल्याने नातेवाईकांची तारांबळ उडाली. संबंधित रुग्णवाहिकेच्या चालकाने प्रसंगावधान राखून वणी ग्रामीण रुग्णालयात रुग्णवाहिका वळवली. तेथील उपस्थित बालरोग तज्ज्ञ डॉक्टर नेहा सिंगल यांनी तत्काळ रुग्णालयात दाखल करून घेत माता व बाळावर आवश्यक ते प्राथमिक उपचार केले व पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आले. कळवण उपजिल्हा रुग्णालयात स्त्रीरोग तज्ज्ञ हे पद आजही रिक्त आहे. जर स्त्रीरोग तज्ज्ञ रुग्णालयात उपलब्ध असते तर कदाचित रुग्णवाहिकेमध्ये प्रसूती होण्याची वेळ सदर मातेवर आली नसती. जोखमीच्या मातांना जिल्हा रुग्णालयात पाठवताना आवश्यक त्या सुविधा असलेल्या रुग्णवाहिकेतच पाठवणे आवश्यक आहे. परंतु ग्रामीण भागातील गरोदर मातांना नेहमीच आरोग्य सेवा मुबलक प्रमाणात न मिळता त्यांची हेळसांड होत असते. तरी संबंधित विभागाकडून याची दखल घेत ग्रामीण भागातील रुग्णालयांमध्ये सर्व सोयी सुविधा उपलब्ध होतील, तसेच रिक्त पदे लवकरात लवकर भरले जातील अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. तसेच रिक्त असलेल्या पदांमुळे उपेक्षा होत असून याकडे शासन व लोकप्रतिनिधी लक्ष देतील का असा सवाल उपस्थित केला जात आहे.
पंडित माले.
हां.
ते तिकडे सरकारी दवाखान्यामध्ये घेऊन गेलो.
हां.
ते सांगतात थोडं बाळाला बुवा त्रास आहे बुवा.
हां.
नाशिकला बुवा पाठवावं लागेल. मग आम्ही थोडं घाबरलो.
हां.
मग नाशिकला मग त्यांनी पाठवलं.
हां.
नेमक्या पुढं वणीच्या पुढं आलो आणि मग तिच्या जीवावर आलं.
हां.
मग गाडीत मोकळी झाली.
हां.
मग तिथून गाडीत फिरवली, मग इथं आणलं दवाखान्यात.
डिलिव्हरी झाली.
हो.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनार, नाशिक.